नमस्कार, मी तेजश्री खाद्यप्रेमी या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचंच खूप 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 मनापासून स्वागत करते. मी आज बनवतीये साबुदाण्याचे उपवासाला चालणारे वाफेवरचे पापड. हे पापड बनवणं पहिले खूपच किचकट असायचं, कारण याला भरपूर साऱ्या बरण्यांचे झाकणं गोळा करत बसावे लागायचे. पण मी यावर एक खूप छान असं सोल्युशन काढलंय, ज्यामुळे हे पापड बनवणं खूपच सोपंही पडेल आणि अगदी 4 पट हा पापड खुसखुशीत असा फुलेल. पापड बघा, मी तुम्हाला दाखवते. वाळलेला पापड आणि तळलेला पापड अगदी 4 पट फुललाय आणि मस्त खुसखुशीतही झालाय. अगदी एकूण एक साबुदाणा छान असा मोत्यासारखा फुललेला आहे. त्यामुळे चला तर मग लगेचच रेसिपीला सुरुवात करूयात. आपल्याला हे साबुदाण्याचे पापड बनवण्याकरिता साबुदाणा घ्यायचा आहे. आता साबुदाणा 2 प्रकारचा मार्केटमध्ये मिळतो. एक तर असा मोती साबुदाणा जो अगदी छोटा छोटासा असतो आणि दुसरा म्हणजे रेग्युलरचा आपण जो खिचडी बनवण्याकरिता वापरतो तो साबुदाणा. यापैकी तुम्ही कोणताही साबुदाणा घेऊ शकता. आता माझ्याकडे हा मोती साबुदाणा आहे तर तोच मी या ठिकाणी वापरणार आहे. परंतु जर तुम्ही खिचडीचा रेग्युलरचा मोठा साबुदाणा घेत असाल तर त्याची देखील रेसिपी सेम असणार आहे, काहीही फरक होणार नाहीये. आता आपण हा साबुदाणा छान असा रात्रभराकरिता भिजवून घेणार आहोत. तर हे पापड मी अर्धा किलोचे बनवतीये, त्याकरिता अर्धा किलो साबुदाणा घेतलाय. आता हा आपल्याला अजिबात न चोळता एका पाण्याने धुवून घ्यायचा आहे. नंतर हा आपल्याला भिजत घालायचा आहे. साधारणतः साबुदाणा बुडून अर्धा पेर वरती पाणी येईल इतकं पाणी टाकायचं आणि झाकून रात्रभराकरिता भिजवून घ्यायचा. तर आता दुसऱ्या दिवशी सकाळी झाकण खोलून बघूया. तर बघा, साबुदाणा अगदी मस्त असा फुललेला आहे, अगदी डबल झालाय. एकूण एक साबुदाणा व्यवस्थित मोकळा सुटसुटीत झालाय. दाबूनही बघूयात, व्यवस्थित मॅश होतोय. यावरून लक्षात येतंय साबुदाणा अगदी व्यवस्थित असा भिजलेला आहे. आता हा आपण हाताने मोकळा करून घेऊयात. हा बाउल मला जर असा छोटा पडतोय, व्यवस्थित मिक्स करता येत नाहीये, त्यामुळे मी हा मोठ्या बाउलमध्ये ट्रान्सफर करून घेते. त्याकरिता मी अशा पद्धतीचे एक मोठ्या आकाराचा बाउल घेतले आणि त्यामध्ये हा साबुदाणा काढून घेते आणि सोबतच हा छान असा मोकळा देखील करून घेते. मी लहान असताना ना माझी आजी किंवा माझी मम्मी दोघीही या पद्धतीचे साबुदाण्याचे पापड बनवायचे आणि हे पापड मला खायला प्रचंड आवडायचे. परंतु याला ना मेहनत फार लागायची, कारण त्यावेळेला एकसारख्या आकाराचे संपूर्ण डब्यांचे झाकणं ती गोळा करायची, नंतर हे पापड वाफवायची. तर या प्रोसेसला ना वेळ खूप लागायचा, त्यामुळे नंतर नंतर माझी मम्मी हे पापड बनवायला कंटाळा करायला लागली होती. आता साबुदाणा मोकळा झाला, यामध्ये चवीनुसार मीठ टाकूयात.
आणि अगदी थोडंसं पाणी घेऊन साधारणतः 2 ते 3 चमचे पाणी घेऊन अशा पद्धतीने या साबुदाण्यावर टाकायचं. यामुळे काय होतं, साबुदाणा अगदी हलकासा ओला होतो आणि यामध्ये थोडासा चिकटपणा येतो. यामुळे आपल्याला हे पापड अगदी छान असे गोल गरगरीत बनवण्याकरिता मदत होते. बघा, अगदी हलकासा हा साबुदाणा मुठीत बांधला गेला की बांधता यायला हवा इतपत हे ओलं करायचे, जास्तही ओलं करू नका. आता मी या ठिकाणी घेतलेलं आहे इडलीचं भांडं. याला पहिले आपण तुपाने ग्रीस करून घेऊयात. तुम्हाला जर तूप आवडत नसेल तर तेलही लावू शकता, परंतु हे उपवासाचं तेलच वापरायचे, म्हणजे जसं की शेंगदाणा तेल. संपूर्ण पात्रांना मी अशा पद्धतीने तूप लावून घेते. हे तूप फक्त आपल्याला पहिल्या वेळेला जे पापड बनवायचे त्यांनाच वापरायचे. नेक्स्ट बॅचला तूप लावण्याची अजिबात गरज नाहीये, कारण एकदा जरी या पात्राला तूप लावलं ना बस, त्यानंतर पुन्हा कधीही तूप नाही लावलं तरी देखील चालतं, तरी देखील हे पापड अगदी व्यवस्थित निघतात. आणि जास्तही तूप आपल्याला वापरायचं नाहीये, कारण आपण हे साठवणीचे पदार्थ करतो ना, हे जास्त काळापर्यंत साठवतो, त्यामुळे यांना खवट वास देखील येऊ शकतो. आता अगदी साधारणतः 1 ते 2 चमचे साबुदाणा घ्यायचा आहे आणि या पात्रामध्ये अगदी छान असा पसरवून थोडासा गोल आकार देण्याचा प्रयत्न करायचा आहे. या पद्धतीने पसरवून ठेवायचा आहे. बघा व्हिडिओत दाखवलेल्या पद्धतीने. आता प्रत्येकाच्या घरामध्ये तर इडली पात्र हे असतंच, जर हे देखील नसेल आणि तुम्हाला जर हे पापड बनवायचेच असतील तर मात्र तुम्ही ताट तर प्रत्येकाच्या घरात असतं ते घेऊ शकता आणि बांगड्या देखील असतात, तर या बांगड्या ठेवून त्यामध्ये देखील साबुदाणा ठेवू शकता. या पद्धतीने देखील आपल्याला छान असे हे पापड बनवता येऊ शकता. ते ताट तुम्ही नंतर वाफवून घ्यायचे, अगदी छान असे तुमचे पापड तयार होतील. आता या इडली पात्रामध्ये बघा, या पद्धतीने मी हा साबुदाणा ठेवतीये. तर माझं हे इडली पात्र 4 भांड्यांचं आहे, म्हणजेच 4 त्याच्यामध्ये प्लेट्स आहेत. एका प्लेटमध्ये 4 इडल्या बनतात. अशा पद्धतीने एका वेळेलाच माझे 16 पापड हे तयार होतात. म्हणून मी सेम पद्धतीने चारही भांड्यांमध्ये हे साबुदाणे टाकून घेणार आहे आणि अशा पद्धतीने पापड हे लावून घेणार आहे. तर बघा, हा साबुदाणा यामध्ये टाकत असताना आणखी एक टिप्स लक्षात ठेवायची आहे. हा साबुदाणा जास्तही जाड बनवायचा नाही, कारण त्या पद्धतीत किंवा त्या पटीमध्ये आपला पापड जाड तयार होतो, जो सुकायलाही वेळ घेईल आणि नंतर तळल्यानंतर देखील तो खूपच अतिप्रमाणात फुलेल. त्यामुळे जास्त जाडही नाही आणि जास्तच पातळही नाही, अशा पद्धतीने आपल्याला हा साबुदाणा या इडली पात्रामध्ये पसरवून टाकायचा आहे. फक्त लक्षात घ्या, आपल्याला या साबुदाण्यामध्ये जास्तही गॅप राहायला नकोय, असं झाल्यास पापड हे तुटू शकतात.
आता मी हे साबुदाणे पटापट यामध्ये भरून घेते. आता हे पापड आपण वाफवून घेणार आहोत. त्याकरिता इडली पात्रामध्ये साधारणतः 2 ग्लास पाणी मी टाकलंय. हे पाणी आपण गरम करून घेऊयात. तर बघा इतकं मी पाणी टाकलेलं आहे. पाणी हे थोडंसं जास्तच लागतं. आता यामध्ये या डिश ठेवूयात आणि इडली पात्राचं झाकण लावून फुल गॅसवर साधारणतः 5 ते 7 मिनिटांकरिता हे पापड वाफवून घेऊयात. तर बघा 5 ते 7 मिनिटांनंतर आता झाकण खोलून बघूयात. बघा आपला साबुदाणा अगदी छान असा ट्रान्सपरंट झालेला आहे. तुम्ही जर याला हात लावला तर हा साबुदाणा अगदी चिकट तयार होतो, आपल्या हातांना चिकटतो. आता हा आपण थोडासा नॉर्मल अगदी थंड करून घेतलाय आणि हा थोडासा ओल्या पाण्यामध्ये बुडवून घेतला होता. आणि आता यामधून हे पापड काढून घेते. बघा अगदी व्यवस्थित निघतायत की नाही. जर तुमचे पापड यामधून निघत नसेल, फक्त कडेच्या साईडने चाकूने थोड्याशा कडा सैल करून घ्यायच्या, अगदी व्यवस्थित पापड निघतो, कारण याला आपण तूप देखील लावून घेतलं होतं. तर बघा आता या पद्धतीने आपण संपूर्णच पापड काढून घेऊयात आणि उन्हामध्ये सुकवण्याकरिता ठेवून देऊयात. हे पापड बघा अगदी छान असे ट्रान्सपरंट तयार झाले आहे. इतपत आपल्याला हे वाफवून घ्यायचे, म्हणजे हे पापड तेलात गेल्यानंतर त्याच पटीमध्ये छान असे फुलतात. बघा संपूर्ण पापड आपण काढून घेऊयात. तयार झालेले पापड मी अशा पद्धतीने उन्हामध्ये एखाद्या कापडावर वाळवून घेणार आहे. कापडावर, प्लास्टिकच्या पेपरवर, कशावरही तुम्ही हे वाळवू शकता. हे अजिबात चिकटत नाही, कारण हे आपण ऑलरेडी वाफवून घेतलेले आहेत. तर साधारणतः एवढ्या प्रमाणामध्ये माझे 50 पापड हे तयार झाले आहेत. अर्धा किलो फक्त साबुदाणा घेतला होता. आता हे आपण साधारणतः 3 ते 4 दिवसांपर्यंत कडकडीत उन्हामध्ये वाळवून घेऊयात. तर 3 दिवसांनंतर आपले पापड या ठिकाणी छान असे वाळले गेलेले आहेत. यातील पापड मी तुम्हाला उचलून दाखवते, हातावर घेऊन दाखवते. बघा अगदी मस्त असा कडक वाळला गेलेला आहे. अगदी छान असा गोल गरगरीत देखील दिसतोय. आता लगेचच आपण हे पापड तळून बघूयात. त्याकरिता तेल मी मध्यम गरम करून घेतलेलं आहे. आता यामध्ये हा पापड सोडून बघते. झाऱ्यामध्ये बघा किती इतकुसा हा पापड दिसत होता. फुलल्यानंतरही बघूयात. अगदी छान असा हा पापड फुलला गेलेला आहे. यावेळेला गॅसची फ्लेम आपल्याला कमी ते मध्यमच ठेवायची आहे. तेल देखील मध्यमच गरम असावं. एकूण एक साबुदाणा छान असा मोत्यासारखा फुललेला आहे. सुरुवातीचा पापड तर तुम्ही बघितलाच होता, आताचा पापड बघा अगदी 4 पट फुलला गेलाय. सेम पद्धतीने मी तुम्हाला आणखी देखील पापड तळून दाखवते.
अरे वा, मस्तच. अजिबात न फाटता न तुटता एकूण एक पांढरा शुभ्र मोत्यासारखा आपला साबुदाणा हा फुलला जात आहे. अगदी छान असा गोल गरगरीत पापडही तयार झालाय. याच पद्धतीने आपण उरलेले देखील पापड तळून घेऊयात. आता हे तळलेले पापड बघा किती छान असे पांढरे शुभ्र अजिबात रंग न बदलता तळले गेले आहे. अगदी व्यवस्थित, अजिबात तेलकटही दिसत नाहीये. सुरुवातीचा पापड बघा आणि आताचा तळलेला पापड बघा, अगदी 4 पट फुललेला आहे. फोडूनही बघूयात. मस्तच. तुम्हाला आजची ही रेसिपी कशी वाटली कमेंट्स करून नक्की कळवा. रेसिपी आवडल्यास लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. असेच नवनवीन वाळवणी पदार्थ बघण्याकरिता खाद्यप्रेमी चॅनलला नक्की सबस्क्राईब.